नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या उद्याच्या भागात काय कमाल ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे बिल्डर आणि दुर्गी शाळेमध्ये आलेले राहतात, तेवढं तिथे अक्षराने आंदोलन केलेलं राहतं. हे बघून दुर्गीला ते एकदम शॉक लागतो. दुर्गी बोलते, हे सगळं काय चालू आहे बरं, हे सगळं काय करताय तुम्ही? तेवढ्यात अक्षरा म्हणते, याला आंदोलन म्हणता, आम्ही आंदोलन करणार आहे, तुम्ही शाळा बंद करायचे नांगडे करताय ना, म्हणून आम्ही हे आंदोलन करणार आहे. दुर्गी म्हणते, हे सगळं बंद करा तुम्ही, आम्हाला शाळेच्या आतमध्ये जाऊ द्या, निघा बरं इथून. तेवढ्यात अक्षरा म्हणते, हे सगळं आम्ही अजिबातच बंद नाही करणार, तुम्हाला जे करता येईल ना ते करा दुर्गेश्वरी मॅडम. तेवढ्यात लगेच दुर्गी म्हणते, हे सगळं तुम्ही बिगर परवानगीचं करताय ना, थांबा आता मी पोलिसांनाच बोलवते. तेवढ्यात लगेच फुलपगारे सर पण म्हणता, आम्ही परमिशन घेतली, हे घ्या परवानगी पत्र पोलिसांचं. हे ऐकून दुर्गीची तर चांगलीच टरकते, तिच्या पायाखालची जमीनच सरकते. आता दुर्गी मुद्दामच अक्षरा पुढे गोड बोलू लागत असते. दुर्गी म्हणते अक्षराला, अगं तू आपल्या घरची सून आहे, तू ताईची साथ दिली पाहिजे, तू यांची का साथ देते, तू अशी का वागते बरं? आता अक्षरा चांगलाच दुर्गीचं थोबाड बंद करून म्हणते, मी तुमची सून नंतर, आधी ना मी या शाळेची शिक्षिका आहे, मी मरेस्तोवर या शाळेची साथ देणार आहे, तुम्हाला जे करता येईल ते करा दुर्गेश्वरी मॅडम तुम्ही, आणि इथून सरळ चालत्या व्हा तुम्ही. आता लगेच दुर्गी म्हणते, प्लीज माफ करा, मला वरती जाऊ द्या. तेवढ्यात लगेच तो बिल्डर पण म्हणतो, तुमची प्रॉपर्टी तर चांगली होती, त्याच्यामध्ये हे सगळं काय चाललंय बरं? तेवढ्यात लगेच दुर्गी म्हणते, थांबा थांबा, आपण याचा काय ते सोक्ष मोक्ष लावूनच टाकू. आता तेवढ्यात ओमकारला हे सगळं बघून तर काही एक राहत नाही, तो टमाटे आणि अंडे घेऊन येतो, तो प्रत्येक शिक्षकांना देतो आणि ते सगळे मिळून त्या बिल्डरवरती चांगलेच त्या टमाटे फोडू लागत असतात. तेच तो बिल्डर म्हणतो, हे सगळं काय चालू आहे, जर का सगळं सोशल मीडियावरती आलं तर माझी बदनामी होईल. आणि असं म्हणतो बिल्डर तिथून निघून जातो. आणि अक्षरा प्रचंड खुश झालेली राहते, कारण की शाळा वाचलेली राहते. आता हे सगळं भुवनेश्वरीला कळल्यावरती भुवनेश्वरी पुढे काय करेल, भुवनेश्वरी अक्षराबरोबर पुढे काय करेल पाहणं तर फारच रंजक ठरणार, कारण चारुहास म्हटलं जर का अक्षरा घरी नाही आली तर मी हे लग्न करणार नाही, आणि लग्न करण्यासाठी भुवनेश्वरी तर मुद्दामच अक्षराला परत घरी घेऊनच येईल. आता भुवनेश्वरी बदला घेईल का नाही अक्षराकडनं, का मालिकेत नेमकं पुढे काय होईल पाहणं तर फारच इंटरेस्टिंग असणार आहे. कारण की या सगळ्यामध्ये अधिपतीने अक्षराची साथ दिलेली राहते, कारण की आता अधिपती फुलपगारे सरांना पण भेटलेला राहतो आणि तो सगळा प्लॅन त्यांना सांगतो. आता या अधिपती याच्यामध्ये सोबत राहील का आणि अधिपती या सगळ्यामध्ये राहिला हे भुवनेश्वरीला कळलं, ती भुवनेश्वरीला तर चांगला शॉक लागेल. पुढे काय होईल पाहणं फारच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेमध्ये पुढे काय होईल ते कमेंट करून चांगला विसरू नका. आणि अशाच मालिकेचे डेली अपडेट सर्वात जाणून घेण्यासाठी आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.